नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता निरूपा सत्या आणि मीरावरती ओरडत असते आणि म्हणू लागते, सांगा ना काय माती खाल्ली असते ते जाऊन, अहो बोला की, असे आता ती सुधाकर भाऊंनाही विचारू लागते. पण मात्र सुधाकर भाऊ गप्प बसलेले असतात, ते एक शब्दही बोलत नाही. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, मला माहिती होतं ना या दोन पनोतींना बरोबर नेलं ना हेच होणार आहे, कारण हा पनोती जेव्हापासनं या घरात जन्माला आलाय ना तेव्हापासनं आपलं सगळं काही वाईटच घडतंय. याच्याबरोबर कुठल्याही कामाला गेलं ना तरी ते काम चांगलं होतच नाही, हे मला माहिती होतं ना. पण माझं कोण ऐकेल? तुम्हाला तर याचा खूप पुळका ना, खूप प्रेम ना तुमचं या पोरावरती. पण या पोराने काय केलं, शेवटी तेच केलं जे करायचं होतं, म्हणजे तुमच्या आयुष्याची मेहनत वायला घातली. तेव्हा लगेच आता सत्या काय बोलणार, त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए पनोती तू एक शब्दही बोलू नका. खरं तर मुलं जेव्हा जन्माला येतात ना त्यांचे पाय पाळण्यात दिसतात, पण तुझे ना पाय जेलात दिसलेले जेलात, त्यामुळे तू एक शब्दही बोलायचा नाही पनोती कुठला. असे आता निरूपा मात्र सत्याला खूप काही बोलत असते. त्याच वेळेस रूममधनं पंकज आणि देविका येतात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा कसला आरडाओरडा चालू आहे, काय झालंय? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, या तुम्ही आलात ना बरं झालं, आता बघा या पनोतीने काय राडा करून ठेवला आहे. याच्या या रागामुळे ना यांची आज पेन्शन हातातून निसटली, यांच्या आयुष्याची मेहनत गेली. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, काय म्हणजे आता पेन्शन मिळणार नाही? अरे बापरे, मी जेव्हा बाबांचे पैसे घेतले होते तेव्हा माझ्यावरती कशी वेळ आणली होती यांनी, आणि मग आता यांनीही तेच केलं, मग याच्याबरोबर काय करायचं सांग ना मम्मा, अगं बोल ना काहीतरी. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो याच्याबरोबरही तेच व्हायला पाहिजे. अहो बोला ना, तुम्ही का गप्प बसलायत? आता या तुमच्या पोराला काय शिक्षा करणार आहात तुम्ही सांगा ना. जेव्हा पंकजने पैसे चोरले होते तेव्हा तर तुम्ही त्याला खूप मारलं होतं, हो की नाही? आठवत असेल ना तुम्हाला? मग आता तुमच्या या लाडक्या लेकाला कुठली शिक्षा देणार आहे सांगा ना. सुधाकर भाऊ मात्र गप्प बसलेले असतात, ते निरूपाकडे बघत असतात. त्याच वेळेस आता मीरा काय बोलणार तेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली तू तर एक शब्दसुद्धा बोलू नको. खरं तर ना तू जेव्हापासनं आमचा उंबरठा ओलांडून या घरात आली ना तेव्हापासनं आमच्या घरात सगळं काही वाईटच घडतंय, कारण तुझं नशीबच फुटकंय आणि तेच घाण फुटलेलं नशीब घेऊन तू आमच्या घरात आली आणि तेव्हापासनं आमच्या घराला ना पनोती लागली, पनोती, काहीच चांगलं घडत नाही. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, मम्मा अगदी बरोबर बोलती तू. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई मलाही तुमचं म्हणणं पटतंय, ही मीरा दिसते तशी साधी सरळ नाहीये, खरंच खूप चालबाज आहे ती आणि बाजी कशी मारायची नाही हे तर तिला चांगलंच माहिती, चांगली वेळ मारून येत असते ती आणि तिच्यामुळे ना या घरात खूप प्रॉब्लेम्स येतात बरं का. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, अगं देविका अजून तर काहीच नाहीये, तेव्हा देविका म्हणू लागते, आणि आई हा सत्या हा तर नेहमी असा डोक्यावरती राग घेऊन घरात हिंडत असतो, कधी आपल्या डोक्यात काय मारेल आणि कधी काय करेल सांगता येत नाही, याची सतत नेहमी भीती वाटत असते. त्यामुळे ना या असल्या लोकांबरोबर राहणं ना खरंच खूप भीतीदायक आहे, मला तर खूप भीती वाटते आई. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगं देवी डार्लिंग हे तर काहीच नाही आहे, तू लहानपणापासून तर नव्हती, तू आत्ता आली, पण मी खूप काही भोगले बरं का, या सत्याने लहानपणापासून मला खूप त्रास दिलाय आणि मी आजपर्यंत तो सहन करत आलोय, पण आज नाही. अहो बाबा आता का गप्प बसलात, बोला ना, तुमच्या या लाडक्या लेकाला काय शिक्षा करणार आहात तुम्ही, सांगा ना. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अहो गप्प का बसलायत, नेमकं काय घडलंय मला सांगताल का तुम्ही, सांगा ना. पण मात्र सुधाकर भाऊ काहीच बोलत नाही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं बापाकडे बघ, त्याची अवस्था बघ आणि मग त्याच्याशी बोल, नंतर विषय काढ ना तो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या तू तर मध्ये बोलूच नको, तुझं ना आज काही खरं नाही. नेहमी तर मार बाप बाप करत असतो ना, मग आज कुठे गेला होता तुझा बाप? पण हे समजा मुद्दामून करायला आहे ना तू, पण मी तुला सोडणार नाही. जेव्हा माझ्या पंकजने पैसे चोरले होते, तो पळाला होता, तेव्हा त्याला किती मारलं होतं तू, आठवतं का तुला, आठव ना. त्याच वेळेस आता सत्याला मात्र ते काही क्षण आठवू लागतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो ना, मग आज तू काय केलं, तूही तेच केलं. माझा पंकज गुन्हेगार होता, पण तू तर मोठा गुन्हेगार आहे, मोठा, कारण तू यांच्या आयुष्याची मेहनत सगळी वायाला घातली, यांची पेन्शन तुझ्यामुळे बंद पडली आणि आता तर पेन्शनची खरी गरज होती घरात, कारण आत्ता पैसे येणं खूप महत्त्वाचं होतं, पण नाही, तू ते होऊ दिलं नाही. तुझ्या या रागावरती कंट्रोल ठेवलं असतं ना तर हे समजा घडलंच नसतं. पण पनोती आता मी तुला सोडणार नाही. अहो बोला की आता तुमच्या या पोराला काय शिक्षा करायची, असे निरूपा तर सुधाकर भाऊंना विचारू लागते. त्याच वेळेस आता मीरा मात्र काही बोलणार ते सत्य तिला खुणावतो आणि गप्प बैस असे म्हणू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ तुला जरी आठवत नसेल ना, माझा पंकज जेव्हा पैसे घेऊन पळाला होता तेव्हा तू त्याचे काय हाल केले होते, तुला जरी आठवत नसेल ना तरी मी तुला त्याची आठवण करून देते आणि त्याची शिक्षा मी तुला देणार म्हणजे देणार, असे म्हणून आता निरूपा लगेच इथे सत्याजवळ येते आणि सत्याला धक्के मारून लोटू लागते. आता सत्या मात्र आपल्या बापाकडे एकटक बघत असतो. सुधाकर भाऊ काही न बोलता गप्पच बसून असतात. त्याच वेळेस निरूपा आता त्याला धक्के मारते आणि म्हणू लागते, आठव आठव, असंच केलं होतं ना माझ्या पंकज बरोबर, एवढा त्रास दिला होता ना त्याला, आज मीही तुझ्याबरोबर तेच करणार, असे म्हणून निरूपा आता सत्याला इथे घरात लोटू लागते, जोरजोरात ढकलत असते. सत्या आता खाली पडत असतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे अरे तू काय म्हटलं होता, माझ्या पंकजला काय म्हटलं होता सांगू का तुला, तू काय म्हटलं होता, तुझ्या आईच्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घे, आठवलं का, आठवलं? तू माझ्या पंकजला माझ्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घ्यायला सांगितली होती, 6 महिन्यात तुझ्या बापाचे पैसे परत करायला सांगितले होते ना, मग आज तू काय करणार आहे, आज तूही तीच चूक केली ना, मग आज तू कुणाच्या डोक्यावरती हात ठेवणार आहे सांग ना, तुझ्या बापाच्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घेणार आहे की तुझ्या बायकोच्या डोक्यावरती हात घेऊन शपथ घेणारे, बोल पनोती, बोल पटकन. सत्या मात्र गप्प बसून असतो. त्याच वेळेस निरूपा आता लगेच सत्याला सुधाकर भाऊंच्या अंगावरती ढकलून देते आणि लगेच सुधाकर भाऊंजवळ सत्या येताच त्यांच्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ निरूपाला काही बोलणार तेच निरूपा म्हणू लागते, तुम्ही तर एक शब्द पण बोलू नका. आता हा तुमचा पोरगा बघू ना तुमच्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घेतो की नाही. घे घे तुझ्या बापाच्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घे की त्यांचे पैसे लवकरात लवकर परत मिळवून देईल आणि पुन्हा असा डोसक्यात राग घेऊन मी अशी चूक करणार नाही म्हणून घे पटकन शपथ. आता सत्य मात्र निरूपाकडे बघत असतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, नाही घेवत ना, नाही घेवत ना, कसं घेणार तू? पनोती आहे तू आणि तुझी ही बायको डबल पनोती. त्यामुळे ना आमच्या घरात ना सगळं काही चुकीचं घडतंय. तुमच्या दोघांबरोबर राहणं म्हणजे ना असं उकिरड्यासोबत राहण्यासारखं आहे. सत्याला आणि मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. मीराच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई तुम्ही अगदी बरोबर बोलताय, मला तुमचं म्हणणं पटते बरं का. यांच्यासोबत राहणं म्हणजे अगदी उकिरड्याबरोबर राहण्यासारखं आहे. यांच्यासोबत राहिलं ना काहीच चांगल्या गोष्टी घडत नाही, सगळं काही चुकीचं घडतंय आई. तेव्हा पंकज म्हणू लागतो, एक्झॅक्टली मामा बरोबर बोलते अगदी. कितीही काही चांगलं करण्याचा प्रयत्न केला तरी आपल्या नशिबात चांगलं होतच नाही, सगळं काही चुकीचंच बॅड न्यूज होतंय, सगळं चुकीचं घडतंय आणि ते फक्त या दोघांमुळे. त्यामुळे ना मला तर असं वाटतं या दोघांनाही धक्के मारून घरातनं बाहेर काढायला पाहिजे आणि यांच्यासोबत ना राहायलाच नाही पाहिजे मम्मा. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, बोला की बाबा तुम्ही का गप्प बसलायत, आता या तुमच्या पोराला काय शिक्षा करायची सांगा ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते कशाला काही बोलणार आहे, ते बोलणारच नाही आहे, त्यांचा लाडका लेक आहे ना, त्याच्याविषयी तर खूप प्रेम आहे, या दोघांचा तर यांना खूप पुळका आहे ना, नाहीतर इतक्या दिवसात तर याला केव्हा शिक्षा झाली असते, पण नाही, आज मी गप्प बसणार नाही, मी या पनोतीला आज शिक्षा करणार म्हणजे करणार. हे जरी गप्प असले ना तरी मी सोडणार नाही, कारण यांच्या आयुष्याची मेहनत याने वायाला घातली आणि याची शिक्षा याला मिळायलाच पाहिजे आणि या असल्या पनोतीला मी आपल्या घरात ठेवणारच नाही. असे म्हणून आता निरूपा लगेच सत्याला दरवाजातनं बाहेर ढकलत असते. सत्या मात्र गप्प बसून सुधाकर भाऊंकडे म्हणजे आपल्या बापाकडे बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई माझं ऐका तरी. तेव्हा लगेच निरूपा आता मीरावरती ओरडते आणि म्हणू लागते, काय गे तू कशाला मध्ये आली, आता काय मध्ये येऊन सारवा सारव करणार आहे आणि नवऱ्याची बाजू घेणार आहे का? अजिबात बाजू घ्यायची नाही आहे, कारण जे काही झालंय ना ते तुमच्या तोंडावरनंच समजतंय. तुम्ही किती माती खाल्ली, तिथे जाऊन काय काय राडा केला ना, हे सगळं काही मला माहिती आहे ना, कारण आपण जेव्हा यांच्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमाला गेलो होतो तेव्हाही हेच घडलं होतं, त्यामुळे ना आजही हेच घडलं हे मला माहिती आहे. त्यामुळे आता तू सारवा सारव करून उगाच त्याची बाजू घेऊ नको. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात निरूपा, तेव्हा निरूपा म्हणू लागते गप्प बसा तुम्ही, मी एक शब्दही आता कुणाचा ऐकून घेणार नाही, या पनोतीला मी या घरात ठेवणारच नाही.
कारण आपल्याला आता या पैशाची खरंच खूप गरज होती, पण याने ही चूक करून आपल्यापासून हे पैसे तोडलेले, त्यामुळे आता बास याला शिक्षा व्हायलाच हवी. का रे पनोती, माझ्या पंकजला गुन्हेगार म्हणत होता ना तू, पैसे लुटले बापाचे, नेहमी त्याला सतावत राहायचा, पण तू काय केलं, तू तर त्याच्यापेक्षा मोठा गुन्हा केला, यांची तर पेन्शन कायमची बंदच करून टाकली ना, त्यामुळे आता तुला या घरात थारा नाही असे म्हणून निरूपा लगेच आपल्या दोनही हाताच्या बांगड्या पाठीमागे करते आणि जोरदार देशी सत्याच्या कानाखाली मारणार तेच मीरा पटकन पुढे येते आणि निरूपाचा हात पकडते. आता मात्र निरूपा पंकज सर्वांना धक्काच भरतो, चक्क मीराने इथे निरूपाचा हात पकडलाय. आता निरूपा काय मीराला सोडणार नाही. त्याच वेळेस निरूपा आता रागानेच मीराकडे बघत असते, तेव्हा लगेच मीरा आता निरूपाचा हात खाली करते आणि म्हणू लागते, आई अजून निकाल लागला नाहीये सासूबाई, तुम्हाला माहितीच नाहीये तिकडे काय घडलं. अहो त्याच वेळेस मीरा आता लगेच निरूपाला समजवत असतानाच निरूपा म्हणू लागते, आता काय राहिलंय हातात येण्यासारखं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा अजून केसचा निकाल लागला नाही, अजून आपल्या हातातनं काही निसटलेलं नाही आहे, बाबांना पेन्शन मिळू शकते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो का, आता काय राहिलं हातात, हा सगळा इथे जाऊन तमाशा केला ना त्यामुळे आपल्या बाजूने काही मिळणारच नाही, आता काय हातात कटोरी घेऊन भीक मागत बसायची का? अगं तुझा गुंड हा नवरा तो करू शकतो भीक मागण्याचं काम कटोरा घेऊन, पण आम्ही गुंड नाही आहेत ना, आम्ही हे समजा नाही करू शकत, आम्हाला पैशाची गरज आहे. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, हे बघा सासूबाई असं काही झालेलं नाही आहे, अजून यांच्याकडनं थोडीशी चूक झाली पण अजून आपल्या हातातनं काही निसटलं नाही, आपल्याला पुढची तारीख मिळाली आणि बाबांना नक्की पेन्शन मिळेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, यांनी जी माती खाल्ली ना तिथे जाऊन, त्यामुळे आता काही होणार नाही, असं काहीच होणार नाही, सगळी काही मेहनत व्हायला घातली, बापाचे पैसे बुडवले त्या पनोतीने. असं सतत नेहमी बाप बाप करत असतं, पुढे पुढे करत असतो, पण ऐनवेळेस जेव्हा बापाला याची गरज लागते ना तेव्हा मग हा नेमकं उडी मारतो आणि बापाला खड्ड्यात पाडतो आणि आम्ही मग बापरे करत याच्याकडे बघत असतो. पण नाही, आता या पनोतीला शिक्षा व्हायलाच हवी. आता हे निरूपाचं सगळं बोलणं ऐकून सत्याला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. तेव्हा सत्या मात्र एक शब्दही न बोलता लगेच तिथनं बाहेर निघून जातो. त्याच वेळेस मीरा आता सत्याला आवाज देऊ लागते, अहो थांबा की, ऐकून घ्या, अहो जाऊ नका. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, तुला जर तुझ्या त्या पनोती नवऱ्याचा एवढाच पुळका असेल ना तर तूही त्याच्या पाठोपाठ ह्या घरातनं जाऊ शकते. आणि ए पनोती, पुन्हा या घराकडे डोकून बघू नको, हवं तर तिकडेच राहा, आणि जर तुला जीव देवासा वाटला असेल ना तर खरंच कुठेतरी जाऊन जीव दे. आता हे सगळं बोलणं सत्याने ऐकलेलं असतं. सत्याला मात्र निरूपाच्या बोलण्याचं खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता मीराही सत्यापाठोपाठ धावतच इकडे बाहेर येते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सुधाकर भाऊंना तुम्ही तर गप्पच बसा, तुम्ही एक शब्दही बोलला नाही ना, आता या तुमच्या पनोती पोराला ना मी घरातनं बाहेरच काढते असे म्हणून आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस इकडे सत्या आता धावतच बाहेर आपल्या गाडीजवळ आलेला असतो. आता आपल्या गाडीला असं मिठीत घेऊन सत्या रडू लागतो आणि आपल्या गाडीवरनं हात फिरवतो आणि म्हणू लागतो, खरंच मला तुझ्याशी नेहमी बोलायचं असतं, कारण मला जेव्हा गरज असते तेव्हा तूच माझं काही सगळं म्हणणं ऐकून घेत असते आणि आज मला खरंच तुझी खूप गरज आहे असे म्हणून आपल्या गाडीवरनं असं मायेने हात फिरवत असतो.
आणि म्हणू लागतो, खरंच काय करावं ना, मला काही सुचतच नाही. हे समद बोलणं ऐकून माझे तर काय करावं मला काहीच कळत नाही. बापाची अवस्थाही बघवत नाही. तिकडे तो ढवळीकर तो बापाला नको नको ते बोलत होता, काय बाय बोलत होता आणि मी कसं ऐकून घेऊ? बापाविषयी कोणीही काही बोललेलं मी ऐकून नाही घेऊ शकत, पण मी तरी काय करणार? बापाविषयी सगळं काही चुकीचं बोलत होता म्हणून माझा राग चढला आणि मी बोलून गेलो, पण या सगळ्यामुळे बापालाच त्रास होतोय. काय करावं, कसं यातून सगळं काही सोडून घ्यावं, बापाला कसा मार्ग मोकळा करून द्यावा हे काही कळतच नाही. असे म्हणून आता सत्या मात्र रडत असतो. त्याच वेळेस पाठीमागनं मीरा आलेली असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, पण नाही, मी बापाला या सगळ्यामधनं बाहेर काढणार, त्याला त्यांची पेन्शन मिळूनच देणार. असे आता तो म्हणून लगेच इकडे घरी निघालेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे सत्या आता सुधाकर भाऊंना म्हणू लागतो, बाप हे बघ, माणसाने झुकावं पण समोरचा जर बरोबर असला तर, पण जर समोरचा जर चुकीचा असला तर त्याला झुकायचं नाही, नडायचं असतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्यजित, कधी कधी शांत राहूनही प्रश्न सुटतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण नाही, जर बापाविषयीचा प्रश्न असेल तर आपण समोरच्याचं चुकीचं ऐकून घेणार नाही, आपण त्याला सुनावणार आणि शिक्षा करणारच. असे म्हणून रागाच्या भरातच सत्या रूममध्ये आलेला असतो. त्याच वेळेस आता मीरा रूममध्ये येते आणि सत्याला म्हणू लागते, तुमच्या या रागाचा काहीतरी उपाय करा ना, सतत नेहमी डोसक्यावरती राग राग राग, त्यामुळे आज बापांची म्हणजेच तुमच्या बाबांची पेन्शन अडकली असते, पण नाही, तुम्हाला ते कधी समजणार आहे. तेव्हा सत्या आता मीरावरती भडकतो आणि मग लागतो, हो येतो मला राग, पण मी ज्याने माझ्या बापाला हे सगळं खोटे नाटे आरोप लावून सुनावले ना त्याला मी सोडणार नाही, त्याचं काय करणार आहे ना. त्याच वेळेस आता मीरा लगेच म्हणू लागते, तुम्ही एक काम करा, मी म्हणते ना तसं करा, मग आपण तुमच्या या रागाचा फायदा घेऊन अगदी सोप्या पद्धतीने बाबांची पेन्शन मिळवून देऊ शकतो. तेव्हा आता मीरा लगेच सत्याला आपला सगळा काही प्लॅन सांगू लागते. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, वा धुमकेतू, आता आपल्या रागाचा फायदा घेऊन बरोबर त्या ढवळीकरनं खरं सत्य काढून घेऊया. आता सत्य आणि मीरा बरोबर बाबांची पेन्शन कशी मिळवून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.